हा हा इकडे
पंढरी,
पोलिसांची गोळी यांच्या कवटीला घासून गेली आहे. मेंदूला थोडा धक्का बसलाय, पण इजा झालेली नाही.
लवकर लवकर.
बराच रक्तस्राव झालाय, त्यामुळे जरा बेशुद्ध झालाय.
लक्ष्मी, या खोलीत पोरांना येऊ द्यायचं नाही. पंढरी पोरांच्या नजरेला पडतं कामा नये. तो इथं आहे ही बातमी गावात कळायला नकोय.
उद्या रात्री इंजेक्शन द्यायला येईन मी पुन्हा.
हम्म मी आलो.
पंढरी, पंढरी,
डॉक्टर,
नाही नाही, असू द्या.
अहो इंजेक्शनला औषधाला तुम्हाला पैसे लागतातच की.
अहो लागतील त्यावेळेस मागून घेईन मी.
कुठे आहे ती इनामदार?
हे नाहीयेत घरात. आज जाऊ नका, सासूबाईंची आंघोळ चालले.
का?
हे रानात असेल तर बोलावून घेते यांना.
राम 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 जय राम श्री राम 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 जय राम राम श्री राम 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 राम.
कोण आहे आत?
कोणी नाही.
कोणी नाही?
नाही. अहो पण काय पाहिजे काय तुम्हाला?
तुम्हाला माहिती मी कोणाला शोधतोय ते.
वा भाऊसाहेब, अहो यायच्या आधी सांगावं तरी झाडायचा.
अहो शिकार म्हणजे काय एकट्या दुकट्याचा खेळ होय? अहो अहो माणसांची जुळणी करायला लागते, हाकारे सांगायला लागतायत.
खरं सांगा इनामदार, तुमचा मेवणा कुठे आहे?
हा?
पंढरीनाथ जोशी जखमी होऊन तो तुमच्या इकडे आलाय. डॉक्टर देशपांडे रोज त्याला औषध पाणी करायला रात्री इकडे येतात.
अहो भाऊसाहेब.
इनामदार, तुमचा आमचा दोस्ताना वेगळा, हे सरकारी काम आहे.
हा भाऊसाहेब, हे कोणीतरी बालंट आणलंय बघा माझ्यावरती. हो, गेल्या चार महिन्यात पंढरीची आणि माझी गाठभेट पण नाही बघा.
साहेब, सगळीकडे पाहिलं पण कुणीही सापडले नाही.
हम्म.
अहो भाऊसाहेब, खरंच सांगतोय मी. अ, पाहिजे तर हिला विचारा.
काय झालं पंढरीला?
अ, भाऊसाहेब म्हणतायत पंढरी गोळीबारात जखमी झालाय.
काय, पंढरीला गोळी लागली? कुठे पंढरी?
माफ करा इनामदार, त्या पांड्या तावड्यावर एवढा विश्वास ठेवायला नको होता मी. त्यांनी खबर दिली की डॉक्टर देशपांडे रोज तुमच्या वस्तीवर येतात.
कुठं गोळी लागली म्हणायची पंढरीला?
अं, ते ठाऊक नाही, तपास चालू आहे. पंढरीचा शोध लागला की आम्ही तुम्हाला कळवू.
जेवून गेला असतात तर?
नाही, आता वेळ नाही. आणि इनामदार, सरकारचा असा हुकूम आहे की लायसनदारांच्या बंदुका जप्त कराव्यात म्हणून. तुमची बंदूक आणा बघू.
अहो, भाऊसाहेब, मी असा रानात राहणारा माणूस, रात्रंदिवस चोर दरोडेखोराची भीती. आता माझी बंदूकच तुम्ही नेली तर मी काय करायचं हो?
असं करा, तुमची बंदूक चोरीला गेल्याचा एक अर्ज पोलीस चौकीत आणून द्या तुम्ही.
बर.
आणि तुमची बंदूक दडवून ठेवा. चलतो मी.
वागवा, काय छान नाटक केलंस पोरी.
ह्यांचं कसं?
छान हुशार नवरा बायको.
हनुमत्या, चला मागे चला.
काय झालं रे?
ए, चला की लवकर
चल चल चल.
या.
वासुदेवा, तुला कसं कळलं रे फौजदार तपासायला येणार आहेत म्हणून?
आमचे पण खबरे असतात की. रामू पवार सकाळी ओढत आला, त्याला खबर आणली भाऊसाहेब तपासायला येणार आहेत म्हणून.
हा हो का?
ए चल चल. हो हनुमत्या, आता एक काम करायचं, रातोरात गाडी काढून याला पद्माळ्याला घेऊन जायचं, म्हणजे तिच्या जीवाला बरं वाटेल.
चल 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 चल. काय? हो हो जाते की. हो, तो अगदी चांगला बरा होईपर्यंत मी तिथेच राहते. असंच करते.
आत का आला? का चोरी बिरी केली? का शिद्दकी केली?
हे गप आहे तुझ्या आईला, तोंड बंद कर.
काय तावडे, खोटी खबर द्यायला शरम नाही वाटत काय?
कसली खबर?
कसली खबर? वासुदेव इनामदाराच्या वाड्यात पंढरीनाथ जोशी लपलाय असं तूच सांगितलंस ना?
वय सांगितलं, मग काय खोट आहे त्यात?
मी स्वतः तपास केलाय तावडे.
तुम्ही स्वतः तपास केला, कसा विश्वास ठेवायचा?
हा. हा.
तुम्ही त्यांना सामील.
हा?
काय झालं रे?
पोलिसांनी आणलं, भरमापण ठोकलं.
हा? अरे पण कसं पाय
खोटी खबर दिली म्हणून.
माईला त्या इनामदाराच्या.
मायला त्या इनामदाराच्या. बाबा तू नुसतं भय म्हण, जिथं असेल तिथं त्या इनामदाराची खांडोळी करून टाकतो या.
हा, शानवा शानवा, त्या इनामदाराचं दिस अजून भरलेलं नाही. मोका घावला म्हणजे मी त्याला सोडणार नाही. त्याचं मरण माझ्याच हातून लिहिलेलं आहे.
हे पाच पांडव आणि ही द्रौपदी. दरवर्षी आपण दिवाळीत ही पूजा करतो. गेल्या वर्षीच विसरलात का? <laughs> चला आता. कोण? काय पाहिजे तुम्हाला?
ओळखलं नाहीस?
पंढरी.
हम्म.
आणि हे कोण?
हा नामदेव आणि हा अब्दुल माझे सहकारी.
आईदादा पण आलेत. चल ना. <laughs>
कोण मेवणे?
ओळखलं? भाऊबीजेसाठी म्हणून आलो.
हा.
दादा नमस्कार करतो.
अरे पण गावात पोलिसांचे खबरे आहेत, वीसवर तंबू पडल्यात.
आम्ही घाबरत नाही त्या शेपुर्ड्यांना. <laughs>
ते खरं, पर हे गणोबा, एक काम कर, तू सगळं जा आणि वसंता तू विहिरीकडे जा. कोणी अर्ध शिडी मारायची बरं का? या मंडळी बसा. लक्ष्मी, तिजोरी उघड, तो डबा काढ.
हम्म, पिल्याचा?
हम्म. मेवणे, हा तुमच्या पत्री सरकारला आमचा थोडासा हातभार.
हा हा
यात सोनं आहे, याचं सोनं करा.
मी समजलो नाही.
अहो म्हणजे सोनं मोडा आणि त्याचे जे काही पैसे येतील ते तुमच्या पत्री सरकारच्या खजिन्यात जमा करा.
अहो पण
ही तुमच्या बहिणीची भाऊबीजीची भेट समजा. घ्या.
इनामदार, तशी काही गरज नाही, आत्ताच पेट्रेन लुटले आम्ही.
नाही नाही, एवढं घ्यायलाच पाहिजे. घ्या.
अरे पळा पोरांनो, पळा पळा.
इनामदार, बाहेर या.
का हो फौजदार साहेब?
हे कोण?
हे माझे सासरे.
म्हणजे पंढरीचा बापच ना?
हो, पण रे माझाच मुलगा.
पंढरी कुठे आहे?
ठाऊक नाही.
आत्ता आला होता ना इथे?
नाही.
बेशरम, खोटं बोलतोस.
काय म्हणालास?
दादा
साहेब, पंढरी गोळी मारून पळून गेला. दोन पोलीस जखमी झाले.
त्यांना वडूजच्या हॉस्पिटलला नेण्याची व्यवस्था करा.
ती व्यवस्था केली साहेब.
ठीक आहे. बघतोस काय? रामखोर.
अहो, काय झालं तुमच्या?
तांबडी डोळे असे राहणार नाही.
अहो, मारू नका त्यांना. सोडा, सोडा त्यांना. अहो, तुम्ही तरी सांगा. अहो. दादा, दादा.
अण्णा, तुम्ही नुसतं वय म्हणा, या फौजदाराचं एक हाड बी या वाड्याबाहेर जाणार नाही.
नाही रामभाऊ, नाही नाही, डोकं ठिकाणावर ठेवायचं.
पण दादासनी मारल्यावर डोकं कसं ठिकाणावर राहील? समजा गाव जमा झालाय. तुम्ही नुसतं वय म्हणा.
नाही रामभाऊ, पोलिसांना त्यांचं काम करू द्या. आणि फौजदार, दादांवर जी काय कारवाई करायची असेल ती कायदेशीर करा. हानाहानी केलेली चालायची नाही,
हा,
हे तुमच्या पण लक्षात आलं असेल.
ठीक आहे हवालदार जी, या थेरड्याला गाडी घाला आणि वडूज लागून चला.
रामभाऊ चल, चला उठा. धर इकडे, उचला.
पण दादासनी कशा पाय अटक करताय?
ही बोलायची वेळ नाही रामभाऊ, चला. दादांबरोबर पोलीस गाडीतनं मी वडूजला जातोय, काळजी करायचं कारण नाही.